ॲटलेट्स इमॅजिकामधील हा दृश्य खूप सुंदर आणि खूप एनर्जेटिक या ठिकाणी आम्ही एन्जॉय करत आहोत. थीम्स पार्क हे पाहू शकता आपण.
चल मेरे साथ चल ना,
खूप जबरदस्त हे पाहू शकता आपण त्या ठिकाणी पाहू शकता, खूपच जबरदस्त आहे झुला, तो पाहू शकता, खूप जबरदस्त आहे. उडता झुला, आकाशी झुला, क्या बात है यास. खूप एन्जॉय होते, खूप एन्जॉय, खूप धमाल, खूप मस्ती करतात त्या ठिकाणी आम्ही सर्वजण. त्या ठिकाणी ट्रेन भरली आहे, आता ती ट्रेन आपल्याला येईल थोड्याच वेळामध्ये, आपण तिला पाहणार आहोत. खूप एन्जॉय केला आज आम्ही या ठिकाणी. आपण पाहू शकता ट्रेन निघालेली आहे तिथं. आपण त्या ट्रेनला पाहू शकता, ट्रेन गेलेली आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्याला ट्रेन दिसेल. आपण पाहू शकता आता ट्रेन आता येईल एवढ्यामध्ये. ट्रेन निघालेली आहे. यास, निघाली ट्रेन, खूप जबरदस्त. हे पाहू शकता, यास, क्या बात आहे. आम्ही सर्वांनीच या ठिकाणी खूप मजा केली, खूप धमाल केली आज. ॲटलेट्स इमॅजिका थीम्स पार्क, यास, आपण पाहू शकता आई आलेली ट्रेन. यास यास, आपण या ट्रेनला पाहू शकता, खूपच एन्जॉय झाला आहे इथं. यास, खूप एनर्जेटिक एन्जॉय झालेला आहे ठिकाणी.